हॅलो, तर आज आम्ही व्लॉग करतोय. आमच्या घरी गणपती येणार आहे आणि त्याच्यामुळे घराची साफसफाई चालू केली. तुम्ही बघा असं का बांधलंय, कारण की घराची साफसफाई चालू आहे. तर कालच शूटवरनं आली रात्री दोन वाजता आणि घराची साफसफाई राहिली. आता माझ्याशिवाय घर साफ होणार नाही, म्हणून आज माझी बेस्ट फ्रेंड आले घर साफ करायला. तर तुझ्या सगळा पसारा काढलाय. वाशू, सोनल, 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 तू पूर्ण किचन साफ करणार आहेस ना?
हो, मी आज पूर्ण किचन साफ करणार आहे. आज एकदम सुपरमॅन होणार आहे, सुपरमॅन.
ताकद लाव.
ताकद लावणार. एवढी झाली पण भांडी घासून. आता एवढी तिकडे तिकडे ते बघा, आमचे तिकडे चटई अंतरले आम्ही तिकडे.
एवढी भांडी घालली आणि सुकत कुठे टाकणार आहेस? तिथे चटई अंथरले आहे त्या साईडला. नशीब आम्ही चाळीत राहतो म्हणून, नाही तर आम्हाला ग- भांडी सुकत टाकायला जागाच नसती. फास्ट फास्ट कर.
Yes boss.
किती पगार पाहिजे?
दिवसाचे हजार रुपये चालेल, बस तेवढंच तेवढंच काम तमा होईल माझं.
अरे ग,
जास्त नको, तू माझी मैत्रीण आहेस.
सगळं काढलंय. काय बोलते?
जास्त नको पैसे, तू माझी मैत्रीण आहेस ना, हजार रुपये ठीक आहे. आणि जास्त तुला प्रेम होतं गेलं माझ्यावरती तर दोन हजार दे.
अच्छा, दोन हजार दोन हजार ते होईल.
हा, मग काय,
हा, मग तू तर सस्ती आहे, बहुत सस्ती.
बहुत सस्ती हूँ, काम पे रख ले मुझे. महीने का तीन हजार दे दे बस. जरा बर्तन और कपड़ा भांडी में करके दे.
हो. बाई,
बाई,
काय हा प्रकार?
काय हा सगळा प्रकार.
एवढी हा पूर्ण घराला साबण साबण केलाय. फुल
ती आलं हा ना, तर तयारी चालू केली आहे भांडी घासायची, घर साफ करायची. मदत करते है पोरींना. सोनली, पायल, वरठे. ढिगारा काढला आहे भांड्याचा. घरभर धवा लावला आहे आम्हाला.
मॅक्स. आमची साफसफाई करून झाली, मस्त आंघोळ बिंघोळ घालून, सकाळपासून आंघोळ नव्हते केली. मम्मी, झाली घराची साफसफाई.
हम्म. हा, घराची साफसफाई झाली आता. जेवून आणि देवाचं ते डेकोरेशन चालू आहे.
आता भूक तर भूक लागले.
आता भूक लागली आमच्या पायलला, तर तिला चपात्या पाहिजे.
काय बनवली भाजी?
वालाची भाजी बनवली. वाल ना जीवाचा हाल.
आणि जीवाचा हाल.
तर आता बाय करूया.
बाय. तर आमचा ब्लॉग झालेला आहे. आता परत रात्री नाईट मारणार आहे. टेबल लावायचं आहे गणपतीचं. गौरी येईल, गौरीसाठी डेकोरेशन चालू आहे. पटपट भाकरी भुजण्या वा चपात्या जेवून परत काम करायला लागेल.
मग त्याचा ब्लॉग पण टाकायचा.
तर त्याचा ब्लॉग पण टाकून
चालेल.
आज अख्खा दिवस गेला ते असा आज अख्खा दिवस.
पूर्ण दिवस.